आपलं पीक पाहणीची तक्रार करून द्या ना एकदा आमची.
पीक विम्याची?
पीक विम्याची.
अरे राजा, तुम्ही बी त्या लोकांसारखंच लावलं का? ते सारे लोक तेच करा लागले ते 100 घ्या.
अहो, पण ते गेल्या वर्षीची बी भेटली नाही ना आम्हाला.
पीक विम्याचे पैसे का?
हा.
पीक विम्याचे पैसे गेल्या वर्षी जे तुम्ही जर क्लेम केलेला असेल, तिथं जर मंजूर झालेला असेल, तर तुम्हाला मागच्या वर्षीचे पीक विम्याचे पैसे येत्या दिवाळीच्या आतपर्यंत भेटून जातील.
हो.
आणि ऐका, हो, ऐका ऐका, महत्वाचा विषय हा आहे की याच्या अगोदरच्या 2-3 वर्ष अगोदरची जी पीक विम्याची योजना होती, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, ती योजना वेगळी होती आणि आता यावर्षी जी योजना आहे पीक विम्याची, ही वेगळी आहे.
वेगळी आहे.
या अगोदरच्या पीक विम्याच्या योजनेमध्ये 72 तासाच्या आत तेवढा 64 मिलीमीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाऊस झाला तर पीक विमा कंपनीला कळवणे आवश्यक होतं, ते बंधनकारक होतं. तर ते तिन्हीच्या तिन्ही जे क्रायटेरिया त्या पीक विमा योजनेमध्ये होते, ते तीनही क्रायटेरिया या पीक विमा योजनेमधून त्यांनी काढलेले आहेत. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्याच्यानंतर तुमचं काढणी पश्चात जे होते ते ट्रिगर आता निघून गेले आहेत. त्यामुळे आता पीक विमा कंपनीला तुम्हाला तक्रार करायची कुठलीही आवश्यकता नाहीये. लक्षात आलं का?
हो.
तुम्हाला करावयाची असल्यास तुम्ही करू शकता, पण तुमच्या तक्रारीमुळे कोणता प्रतिनिधी कंपनीचा येणार नाही किंवा पंचनामा करणार नाही किंवा कृषी विभागाचे अधिकारी येऊन तुमच्या पीक नुकसानीची पाहणी करणार नाही किंवा पंचनामा करणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला ते करायची आवश्यकता नाहीये. मग तुम्ही म्हसाल लोक करा लागले, आम्हाला भेटली नाही, मग आम्हाला उद्या भेटणार, कशी भेटणार?
लोक करा
स्पष्ट विषय, या वर्षी जी पीक विमा योजना आहे तर ती तुमच्या कापणी प्रयोगावर आधारित आणि उत्पादकतेवर ठरवणार आहे की तुमचं किती उत्पादन झालेलं आहे, किती नुकसान झालेलं आहे आणि किती नाही. त्यानुसार सार्वजनिकरित्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये असा संभ्रम आणूच नका की मी जर पीक विम्याची तक्रार कंपनीला नाही केली तर मला पीक विमा भेटणार नाही. जे लोक करा लागले तो त्यांचा विषय, तुम्ही करू शकता, तसा काही विषय नाही. पण तुम्ही नाही केली म्हणजे मला भेटणारच नाही असा विषय नाहीये. पीक विमा योजना पूर्ण बदललेली आहे. तुम्हाला तक्रार करायला आवश्यक भाग, पण ते कधीचा विषय आहे? ज्या वेळेस जर पावसाळी अधिवेशनामध्ये बऱ्याचशा आमदारांनी हा विषय मांडला होता की जे ट्रिगर पहिल्या पीक विमा योजनेमध्ये होते ते तीनही ट्रिगर या योजनेमध्ये लागू करा, परंतु ते लागू करण्यात आलेले नाहीयेत. त्यामुळे या वर्षी निदान यावेळेस तरी तुम्हाला तक्रार करण्याची कुठलीही आवश्यकता नाहीये. मला बरेचसे जण भेटले, त्यांनी सांगितलं सोशल मीडियावर चालू आहे, मेसेज व्हायरल होत आहे, पीक विम्याची तक्रार करा, या नंबरवर तक्रार करा, आम्ही तक्रार केली, आम्हाला मेसेज आला सक्सेसफुल झाल्याचा. सर्व गोष्टी खऱ्या आहेत, पण योजना पूर्ण बदललेली आहे. त्यामुळे मनात कुठलीही शंका बाळगू नका. एवढं होऊन जर काही अपडेट आली, अधिकाऱ्यांनी कळवलं, सुचवलं, तर मी आपणांना नक्की कळवेल आणि 100% सांगेल की आपल्याला आता करायची आवश्यकता आहे किंवा नाही. एवढं झालं, एवढं होऊन झाल्यानंतर तरी सुद्धा मी चाललोय, साहेबाला बोलतो, याबद्दल विचारपूस करून घेतो आणि पीक विमा अधिकाऱ्याशी सुद्धा संपर्क साधून माहिती घेतो. हे जे सर्व लोक शेतकरी एवढी तक्रारी करत आहेत पीक विम्याच्या, यामध्ये काय तथ्य आहे, आवश्यक आहे किंवा नाहीये.
नाही.
तिच्या उपरांत आवश्यक वाटलं तर मी तुम्हाला परत सांगतो. ठीक आहे, हे तर सर आता वल्लच आहे.
हो.
72 तासाच्या आत आवश्यक वाटलं तर आपण करून टाकू.